पहिला मुद्दा असा आहे माझा, काही गोष्टी विचारल्या तरी जगाला सांगू नयेत. कोणत्या? एखाद्या दिवशी गावात बसलेला आहात, पारावर बसलेला आहात, एखादी गाय जीवाच्या आकांतानं पळती आहे, तुमच्या जवळून गाय पळत गेली, एक दोन मिनिटानं तिचा पाठलाग करत एक कसाई तिच्या पाठोपाठ आला, गाय या दिशेला गेली, तुमच्या या दोन डोळ्यानं तुम्ही ती गाय पाहिली, कसाई तिचा पाठलाग करत आला, गाय पाहिली, पण कसायनं विचारलं तरी गायीचा पत्ता, गायीचा मार्ग तुम्ही त्याला सांगू नका, विचारलं तरी सांगू नका. कारण तुम्ही जर गायीचा पत्ता देत असाल, गायीचा पत्ता सांगत असाल तर एक लक्षात ठेवा, निम्म गो हत्येचं पातक तुमच्या माझ्या डोक्यावर बसल्याशिवाय राहत नाही. कसायानं विचारलं तरी गायीचा पत्ता त्या कसायाला देऊ नका, विचारलं तरी सांगू नका.